नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव, तर पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी असे या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया पुणे मोशी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक तीनशे त्रेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चारशे, सर्वसाधारण सातशे, तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीमध्ये एक हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे तर पुणे मांजरी बाजार समिती आहे. कांदा आहे लोकल, तर आवक एकोणपन्नास क्विंटलची लाल कांद्याला. तर कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे सतराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथे चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे तर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे सहा क्विंटलची. तर कमीत कमी दर आठशे, सर्वसाधारण आठशे, तर जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. तर पुणे खडकी बाजार समिती कांदा आहे लोकल, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर तेराशे, सर्वसाधारण चौदाशे, तर जास्तीत जास्त पंधराशे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.